नमस्कार, बीड जिल्ह्यातील लोणी घाट येथील ही घटना आहे. एक शेतकरी आपल्या शेतामध्ये काम करत होता. बिभीषण कदम असं या शेतकऱ्याचं नाव आहे. तो आणि त्याची पत्नी शेतामध्ये काम करत होता. बीडमध्ये अचानक तिथे ढग हे दाटून आल्यामुळे विजांचा कडकडाट सुरू झाला आणि दुर्दैवाने त्यांच्या अंगावर वीज कोसळली. पुढे जे घडलेलं आहे, अक्षरशः एका बैलाने कशी मदत केलेली आहे त्यांच्या पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर रविवार स्पेशल गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलवरती आज आपण अशी घटना पाहणार आहोत. आज या घटनेमध्ये कोणीही गुन्हेगार नाही. आज फक्त तुम्ही या घटना घटना ऐकल्यानंतर कौतुकच करणार आहात. अचानक विजांचा कडकडाट सुरू झाला, पाऊसही सुरू झाला आणि बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी जिथे उभे होते, म्हणजे जिथे ते काम करत होते तिथेच त्यांच्या अंगावर वीज कोसळली. मालकाच्या अंगावर वीज पडली त्या ठिकाणापासून बैल हा खूप दूर होता. मालक मालकीन शांत पडले आहेत हे पाहून बैल सैरावैरा करू लागला, म्हणजे ओरडू लागला, सैरावैरा धावू लागला. शेवटी तो मुका प्राणी करणार तरी काय, कोणाला मदतीला बोलवू शकत नाही. परंतु कदाचित त्या देवालाच या मुक्या प्राण्याची दया आला, आली असावी. त्यानंतर तो जो बिभीषण कदम हा शेतकरी आणि त्याची पत्नी होती यातून ते थोडक्यात बचावले होते. आता त्यांना हॉस्पिटलला नेण्याची अत्यंत गरज होती. आसपास कोणी नव्हतं, कारण की सुसाट्याचा वारा वादळ हे होतं, त्यामुळे शेतामध्ये कोणीच नव्हतं. त्यानंतर काही वेळ पाऊस झाला आणि पाणी वाहू लागलं आणि मालक आणि मालकीन यांच्या अंगावर पाणी आल्यानंतर ते शुद्धीत आले. आग थोडी कमी झाल्याने कसेबसे बिभीषण कदम हे गाडीच्या चाकाला धरून गाडीत चढले आणि बायकोला पण त्यांनी आधार आधार दिला आणि गाडीत घेतलं. आपल्या त्या बैलाचं नाव घेऊन हळू हळूच ते विवळत म्हणाले, चलतो का? हा मालकाचा शब्द ऐकताच या बैलाने पुढच्या दोन्ही पायाच्या गुडघ्यावर होऊन तो चिखलात रोवलेला बैलाचं जे गाडीचं जू असतं ते आपल्या त्याने मानेवरती घेतलं. आता पहिल्या बैलाने मानेवरती जू घेतलं हे पाहून दुसरा बैल पण तिथे आला आणि त्याने पण मान वाकवून जू खांद्यावर घेतलं. आपल्या जोडीदाराला सहकार्य करावं म्हणून तो सुद्धा बैल मदतीला धावून आला. ना झुंपण ना मालकाच्या हातात हातात कासरा, तरी सुद्धा या बैलांनी आपला तीन किलोमीटरचा प्रवास करत घर गाठलं. घरी आल्यावर मालकाचा मालकाच्या मुलाला पाहून बैलांनी हंबरडा फोडला. आई आणि वडील गाडीत झोपलेले आहेत आणि बैलाचा कासरा खाली का लोळतोय असा त्या मुलाला प्रश्न पडला. बैलाचा हंबरडा पाहून मालकाचा मुलगा धावत गाडीजवळ गेला आणि आई वडिलांची अवस्था पाहून भयभीत झाला. त्याने लगेच गाडी बोलावून घेतली आणि आई वडील यांना गाडीत घालून ते बीडचे रुग्णालय गाठले.
निर्जन ठिकाणी ना कोणी शेतात होतं ना कोणी आसपास होतं, शेतात शेजारी माणूस अशा अवस्थेत बैलाने दाखवलेली सतर्कता यामुळे आज त्या दोघांचे प्राण वाचलेले आहेत. कदाचित ते बैल जरी नसते तर आपलं काही खरं नसतं अशा शब्दात बिभीषण कदम यांनी आपल्या भावना व्यक्त करून अश्रूंना वाट मोकळी केलेली आहे. हा बैल माझा खरा कुटुंबातील माणूस ठरला असा उद्गार त्यांनी काढलेले आहेत. आजच्या जगात माणसं ही माणसाच्या कम कामी येत नाहीत, मग यावेळी जनावरांनी दाखवलेली ही निस्वार्थ प्रेम किंवा माणुसकीच म्हणूया एक प्रकारची आपण. शेतकरी आणि जनावर यांच्या नात्यातील जवळीक हा आपुलकीचा पणा ही घटना दाखवते. शेतकऱ्यांचे खरे मित्र हे त्यांचे पशु, जे पशु असतात, पशुधनच आपण म्हणूयात त्यांना, तेच आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे. तर आजची ही घटना अशी होती. बीडमधून अशी घटना सर्वांना आता समजली असेल. आजकाल माणूस हा माणुसकीच्या नात्याला काळीमा फासतोच, परंतु अशी जी पशुधन आहे म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनात जे पशुधन आहे ते खरोखरच त्यांचे मित्र आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. भेटूया अशाच अपडेटसाठी पुढील व्हिडिओमध्ये.